कविता एक घर. कसा येणार नाही रे मी बाप्पा तुझ्या सणाला, कसा येणार नाही रे मी बाप्पा तुझ्या सणाला. किती आल्या अडचणी जरी, जीव तुझ्यात रे गुंतलेला. भेटायचे आहे ना तुलाही कात टाकलेल्या आजीला, भेटायचे आहे ना तुलाही कात टाकलेल्या आजीला. वाट पाहणारी ती एकली, डोळे लागले तुझ्या वाटेला. होते भरलेले कधीतरी आठवे जुन्याच त्या घराच्या भिंतीला, होते भरलेले कधीतरी आठवे जुन्याच त्या घराच्या भिंतीला. पुन्हा खिळखिळणार चार दिस आता निमित्त तुझे ह्या घराला. शांत शांत असे सारे रोज, आज सुरेल वाटे साऱ्या गावाला. शांत शांत असे सारे रोज, आज सुरेल वाटे साऱ्या गावाला. नाहीस येत तू कधी बघ एकटा बाप्पा, घर बनते घर तुझ्या सणाला, घर बनते घर तुझ्या सणाला. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.